मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. चला, आपण आता व्हिडिओ हा सविस्तर बघूयात. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी आली आहे. ती म्हणजे काय, तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला आहे, पण आता त्यांचा पगारसुद्धा थेट वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये थेट 9,000 रुपयांची वाढ होणार आहे. हे वर्ष केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जबरदस्त भेटवस्तू घेऊन आले आहे. त्यांना जानेवारीपासून 50% महागाई भत्ता हा दिला जाणार आहे. AICPI निर्देशांकावरून हा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र केंद्र सरकारकडून त्याची घोषणा होण्यास अजून तरी थोडा वेळ आहे. दरम्यान आणखी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जर वाढला तर आहेच, पण त्यात त्यांच्या पगारात सुद्धा थेट वाढ होणार आहे. महागाई भत्ता मंजूर होताच त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. एका झटक्यात कर्मचाऱ्यांच्या पगारात जवळपास 9,000 रुपयांची वाढ होणार आहे. केंद्र सरकारच्या एका नियमामुळे हे घडणार आहे. हा नियम 2016मध्ये करण्यात आला होता. आता मार्चची वाट पाहत आहोत, कारण मार्चमध्येच केंद्रीय मंत्रिमंडळाकडून TA वाढीला मंजुरी मिळणे अपेक्षित आहे. पण हे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचे संकेत देते का? का कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याचा काय नियम आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच महागाई भत्ता दर 6 महिन्यांनी वाढवला जातो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता मिळत आहे. जानेवारी 2024पासून महागाई भत्ता हा 50 टक्क्यापर्यंत वाढणार आहे. यानंतर नियमानुसार हे रद्द केले जाईल का? आता केंद्र सरकारने केलेले नियम इथे लागू होतात. 2016मध्ये सरकारने असा नियम केला होता की महागाई भत्ता 50 टक्क्यापर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल. आता प्रश्न येतो की असं का? खरं तर 2016च्या मेमोरंडममध्ये असे म्हटले आहे की महागाई भत्ता 50% म्हणजेच मूळ पगाराच्या 50 टक्क्यापर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल. म्हणजे शून्य झाल्यानंतर सध्याचा DA किंवा महागाई भत्ता 1%, 2 टक्क्यापासून पुन्हा सुरुवात होईल. हे घडेल कारण 50% महागाई भत्ता मिळताच ते मूळ वेतनामध्ये विलीन केले जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांना पगार सुधारण्यासाठी फार वेळ थांबावे लागणार नाही. पूर्वीचा महागाई भत्ता 100 टक्क्याहून अधिक असायचा. सहाव्या पगाराचे हे सूत्र होते. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% आहे. आता पुढील पुनरावृत्ती जुलै 2023मध्ये होणार आहे, ज्यामध्ये 4% वाढ होऊ शकते. म्हणजे जुलैनंतर महागाई भत्ता 46 टक्क्यांनी वाढणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जानेवारी 2024च्या महागाई भत्त्याच्या सुधारणेवर लक्ष ठेवावे लागेल. त्यात 4 टक्क्यांची वाढ झाल्यास महागाई भत्ता 50 टक्क्यांपर्यंत पोहोचणार आहे. त्यात 3 टक्क्यांची वाढ जर झाली तर 49% होईल. 50 टक्क्याच्या बाबतीत जानेवारी 2024पासूनच महागाई भत्ता हा शून्य होईल. जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी किंवा केंद्रीय वेतन आयोग लागू केला जातो, तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा DA हा मूळ वेतनामध्ये जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा 100% DA मूळ पगारात जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे, परंतु ते शक्य नाही. आर्थिक परिस्थिती अडचणीत येते मात्र हे 2000 साली करण्यात आले. त्यामुळे 2006 साली सहावी वेतनश्रेणी आली आहे, त्यावेळी पाचव्या वेतनश्रेणीमध्ये डिसेंबरपर्यंत 187% भत्ता आज दिला जात होता. संपूर्ण DA मूळ वेतनामध्ये विलीन करण्यात आला आणि त्यामुळे सहाव्या वेतनश्रेणीचा गुणांक हा 1.87 केला होता. मग नवीन पे बँड आणि नवीन ग्रेड पे देखील हे तयार करण्यात आले. मग ते पोहोचायला 3 वर्ष लागली. तरी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? कृपया आवडल्यासच नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.